साळा साहेब, साळा साहेब અને સાળા સાહેબના મિત્ર સાહેબ.
Hey, I've seen this one. I've seen this one. This is a classic.
मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे.
दुनियादारी या मराठी सुपरहिट मूव्हीचे मल्टिपल लँग्वेजेसमध्ये, मल्टिपल इंडस्ट्रीमध्ये रिमेक केल्या गेले आहेत. त्याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे बघणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की बनून राहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. दुनियादारी एक असा मराठी मूव्ही ज्यामध्ये आपल्याला रोमॅन्स पाहायला मिळतो, फाईट सीन्स पाहायला मिळतात, इमोशनल सीन्स पाहायला मिळतात आणि एवढंच काय तर या मूव्हीमध्ये भरभरून कॉमेडीसुद्धा आहे.
A girl with a broken down car is an open invitation for you, isn't it?
No, but
You better get lost right now, otherwise I'll call the police, huh?
ताई.
या मूवीचे डायरेक्टर आहेत संजय जाधव आणि प्रोड्युसर एव्हरेस्ट एंटरटेनमेंट. या मूवीचे मेन कास्ट होते स्वप्नील जोशी, सई ताम्हणकर, अंकुश चौधरी, जितेंद्र जोशी आणि बरेच सपोर्टिव्ह कॅरेक्टर सुद्धा. दुनियादारी हा मूवी दोन हजार तेरामध्ये थिएटर्समध्ये रिलीज झाला होता आणि अडीच ते तीन कोटी रुपये बजेट असणाऱ्या या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं बत्तीस कोटी रुपये. या मूवीचा पहिला रिमेक केला गेला गुजराती इंडस्ट्रीमध्ये दोन हजार सतरामध्ये आणि हा एक ऑफिशियल रिमेक होता. या मूवीमध्ये श्रेयसचा रोल प्ले केला होता मल्हार ठक्कर याने, आर्जव त्रिवेदी ॲज डिग्या, ममता चौधरी ॲज मिनू, ईशा कंसारा ॲज शिरीन, किशन गदवी ॲज सॉरी, निसर्ग त्रिवेदी ॲज एम के, तारिका त्रिपाठी ॲज सुरेखा आणि शौनक व्यास ॲज साई. आणि हा एवढा कॉपी पेस्ट रिमेक होता की यांनी या मूवीचे डायलॉग सुद्धा चेंज केले नाही.
श्रेया, मोठा गेम झाला यार. विष कालवीन तोडतो, दारू पितो, राडा करतो, मारामाऱ्या करतो. दिग्या कसाही असेल पण दिग्या नीच नाहीये रे. ओळखलं नाही हिने मला.
पाच कोटी रुपये बजेट असणाऱ्या या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं अकरा कोटी रुपये. या मूवीचा आणखी एक रिमेक केला गेला दोन हजार सतरामध्येच कन्नड इंडस्ट्रीमध्ये. या मूवीचं नाव होतं नरुंडू नेनापू. हा एक ऑफिशियल रिमेक नाही, पण दुनियादारी या कादंबरीपासून बनवलेलं एक अडॅप्टेशन नक्कीच आहे. या मूवीचे कास्ट होते चेतन कुमार ॲज श्रेयस, सुष्मिता जोशी ॲज मिनू, राजवर्धन ॲज डी एस पी, अर्चना शास्त्री ॲज सुरेखा, राजेश नटरंग ॲज एम के आणि सोबतच बरेच सपोर्टिव्ह कॅरेक्टर्स. या मूवीचं देखील बजेट होतं चार ते पाच कोटी रुपये आणि सोबतच या मूवीचं टोटल बॉक्स ऑफिस कलेक्शन हे जवळपास सोळा ते सतरा कोटी रुपयांच्या आसपास झालं होतं. जर तुम्हाला हे दोन्ही मूवीज आणि यांचे काही सीन्स बघायचे असतील तर गुजरात रिमेक हा फ्रीमध्ये युट्यूबवर अवेलेबल आहे आणि कन्नड रिमेक जिओ हॉटस्टारवर. आणखी एखादी मराठी मूवी तुम्हाला माहिती आहे का जी मराठीमधून इतर लँग्वेजेसमध्ये रिमेक केली गेली आहे? जर माहिती असेल तर कमेंटमध्ये त्या मूवीचं नाव टाईप नक्की करा. भेटूयात पुन्हा एका नवीन अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.